नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला तोंडली आणि मुगाची डाळ यापासून अशी भन्नाट चवीची पदार्थ दाखवणार आहे. पहा तुम्ही नक्कीच पहा. तोंडली खायला जशी सर्वच कंटाळतात, नकोच म्हणतात तोंडली का नको आपल्याला तोंडली म्हणून. प्रत्येक जागी आपण पुलावमध्ये याच्यात त्याच्यात घालतो तरी पण तोंडली निवडून टाकणार अशी. पण ही रेसिपी बनवा तुम्ही, हा पद्धत बनवा, नक्कीच तुमच्या घरात चाटून पुसून संपणार आहे. तर मी आता इथं घेतलेली आहे पाव किलो तोंडली आणि एक अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. जी छोटी वाटी आहे मी अर्धीच घालणार आहे, तसं म्हटलं तर दाखवायला तुम्हाला केली एवढी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली. आता ही तोंडली चिरण्याची पद्धत पहा. आधी ही चिरण्याची कशी चिरते मी ते पहा. अगदी मस्त दिसायला देखणी दिसली पाहिजे अशी चिरायची, पण लगेच माणसाला वाटलं पाहिजे का खावं म्हणून. तर हे बघा, मी अशी गोल गोल चकत्या करणार आहे ह्या अशा पद्धतीने. बघा, गोल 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 करत राहायचं. एवढी देखणी दिसते ना ती तोंडली चिरून झाल्यानंतर आणि भाजी वाढल्यानंतर बी फार छान खूप देखणी दिसतात. उभ्या नाही चिरायच्या, अशा चिरायच्या, गोल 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 चिरत जायचं. हे आता 2-3 मी चिरून दाखवते तुम्हाला अशा पद्धतीने. मागची पुढची बाजू काढायची आणि नंतर चिरायला घ्यायची, नाहीतर तो चीक असतो तिकडे पुढच्या बाजूला, देठाच्या बाजूला आणि पाठीमागचं शेपूट असतं, त्याच्यामुळे ती काढून टाकायची. आणि अशा पद्धतीने चिरून घ्यायची. सर्व तोंडली मी चिरून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. हे पहा, मस्त दिसतात का नाही मैत्रिणींनो? पहा बरं, किती भारी वाटतात ती तोंडली चिरलेली. त्याची भाजी ती आणखीन किती देखणी होती पहा तुम्ही. आता मी इथे हे सर्व चिरून घेतलेली आहे आणि पहिलीच हिला धुवून घेतली होती. आता 1-2 तोंडली राहिलेली आहेत माझी चिरायची, ती पण अशी. आणि चिरायला पण वेळ लागत नाही, फटाफट फटाफट चिरून होतात, खूप पटकन होतात चिरून ती. अरे बघा, आता हे झालेलं आहे आपलं चिरून. आता ती दोन तोंडली अशी लपून बसली होती कुठेतरी, ती आता निघाली बाहेर. आणि ती बघा आता मी घेते, ही पहा मिक्सर भांडं घेते, का की आपल्याला मसाला वाटायचा त्याच्यात. मसाला पण जास्त लागत नाही मैत्रिणींनो, खूप कमी मसाला लागतो. लसूण टाकलेला आहे, मिरच्या टाकल्या आहे 2-4. अगदी पटकन होणारा मसाला आहे, जास्त वेळ पण लागत नाही किंवा काहीच नाही, झटपट होतो. तर इथे मी जिरं घातलेलं आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं. थोडीशी कोथिंबीर तुम्हाला टाकायची तर टाका, नाही टाकली जा इथे वाटून तरी चालेल. आलं मात्र टाकले आता मी, तर नंतर फोडणीला भरपूर सारी कोथिंबीर टाकली तरी चालेल. ह्याचे जर असे तुकडे करायचे, का की काय होतं मिक्सरमध्ये पटकन होत नाही आणि ह्याला बारीक नाही वाटायचं, जरासं जाडसरच वाटून टाकायचं. पहा आता मी वाटून घेते, लई बारीक नाही केलं, एकदम मस्त. तर ही वाटून आता झालेलं आहे माझं. आणि आता मी हे करते पहा, कढई ठेवलेली आहे. आणि ही रेसिपी आहे ना मैत्रिणींनो, अगदी पटकनी होती, वेळ लागत नाही किंवा काय नाही. तुम्हाला टिफिनसाठी बी वापरू शकता, तोंडी लावण्यासाठी तर अफलातून आहे, खूप ताटाची शोभा वाढवते ही रेसिपी. आणि खरंच तोंडी न खाणारी तर आवडीने खातील अशा पद्धतीने जर केली तर. तर 2 पळ्या छोट्याशा तेल टाकलेलं आहे मी.
त्याला तापून द्यायचं चांगलं मात्र, नंतर पुढचं प्रोसेस करायचं. हे टाकलेलं आहे मोहरी. मोहरी अर्धी मुर्दी फुलल्यानंतरच पुढचं प्रोसेस करायची आपल्याला. तर ही फुललेली आहे. त्यानंतर पुढे टाकायचे जिरं. जिरं पण लगेच फुलतं, वेळ लागत नाही. इथे टाकला कांदा. एक कांदा घेतला होता, तो कापून घेतला होता मीडियम साईजचा. लगेच भरपूर सारी वाटीभर कोथिंबीर. मी वाटणात वाटली नाही पण इकडे घातली बघा भरपूर. जरासा हिंग टाकला, हिंगाने छान स्वाद येतो. आणि हळद पण टाकायची. धने पावडर अर्धा चमचा टाकलेला आहे. अजून मसाला नाही घातला आपण ना. मी आता मसाला नंतर घालणार आहे, लगेच नाही घालणार, कारण की त्याची बी टेक्निक आहे. तर ही तोंडली मस्त अगदी सोडून दिली तोंडली. मस्त वर खाली करायची, त्यांना हलवायचं मस्त. जराशी मुरून दिलेली आहे थोडा वेळ, नंतर हलवायला घेतलं. ह्याला छान मिक्स करायचं, उलटं पालटं करून असंच सगळीकडून त्याला मसाला आत्ताच लागला पाहिजे. ते आहे वाटलेलं ते काय ते ते आत्ताच लागलं पाहिजे. आता टाकलेलं आहे मुगाची डाळ. ती मी लगेच म्हणजे भिजत घातली नाही, काय नाही, लगेच मी वाटली, म्हणजे धुतली आणि इकडे आणून टाकली. हे बघा, आता हा मसाला मी जागा घेतली आहे जरासा, आणि हा वाटलेला मसाला जाडसर मिरच्या, लसूण, आलं आणि जिरं हे सर्व वाटलं होतं ना, हे आता टाकून देते. जरासं आपल्याला पाण्याचा शिपका मारायचा आहे, जास्त पाणी पण नाही टाकायचं किंवा काहीच नाही, जरासं टाकायचे आपल्याला. आणि ही पाणी मस्त हलवून घ्यायचं, मात्र त्याला मिक्स करायचं खूप मेहनत आहे. जी भाजी जेवढी मिक्स करेन तेवढी पहिली, म्हणजे बिना पाणी घालता किंवा बिना काय घालताना, तर ती भाजीला चव आणखीन येते. जेवढं तुम्ही मिक्स कराल तेवढं भाजीला चव वाढत जाते. अशा भाज्या, सुक्या भाज्या किंवा भाज्या केल्यानंतर ही मात्र नक्कीच करून पहा. खूप परतून घ्यायची पहिली, तर मग ती पुढची प्रोसेस तयार होते तुमची. तर मी आता थोडंसं पाण्याचा शिपका मारणार आहे आणि नंतर मग तुम्हाला पुढेच बघू काय होते बघा. मीठ टाकून राहिलं होतं, मीठ टाकायचं ते मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि नंतर आता पुढे मी थोडासा पाण्याचा शिपका मारणार आहे त्याच्यावर आणि नंतर मी झाकून ठेवणार आहे.
तर हे पहा, त्या मिक्सरचं भांडंच धुवून थोडासा अगदी नकळत हे पहा, जास्तीत जास्त एक पळीभर पाणी ओतलं असं. आणि आता ह्याला गॅस स्लो ठेवायचं एकदम आणि झाकून ठेवायचं. याचा रंग पण ढलला नाही पाहिजे भाजीचा आणि भाजी अशीच ताजी तवानी राहिली पाहिजे. याच्यासाठी काय करायचं ते पहा पुढे. तर ही 2 मिनटं पहिले ठेवते मी आणि परत काढते. अजूनसुद्धा रंग ढलला नाही आहे, पहा आहे तोच रंग आहे. आपण झाकण जास्त वेळ ठेवलं ना, लक्ष दिलं नाही ना, मग ही भाजी काळी पडते, रंग काळा होतो. म्हणून अगदी वाफ पकडण्यापुरतं तेवढं झाकण ठेवायचं आपल्याला. अजून मला एखादा मिनटं ठेवायला लागणार आहे, तर आपली भाजी शिजायला वेळ नाही लागणार, आता पटकन भाजी शिजणार आहे. तर हे बघा, आता 1 मिनटं जास्त नाही लागणार, एकच मिनटात. मैत्रिणी या पद्धतीने करून पहा, खरंच तुमच्याकडे शिल्लक राहणार नाही. नक्की तुम्हाला सांगते, 100% गॅरंटी आहे. का अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने भाजी करून पहा, तोंडली राहणार नाही. खूप हेल्दी तोंडली आहे, खूप पौष्टिक आहे, बऱ्याचशा रोगांवर प्रतिकार करणारी तोंडली आहेत. नक्कीच अशा पद्धतीने भाज्या केल्या तर मुलाबाळांना किंवा घरातल्या फॅमिलींना घातल्या ना तर आपल्याला खूप काही सांगून जातं, खूप काही देऊन जातं. तर नक्कीच ही प्रयत्न करा तुम्ही का आपल्या मुलांना आपल्या फॅमिलीसाठी हेल्दी जेवण पाहिजे, हेल्दी सर्व पाहिजे, म्हणून अशा भाज्या वापरा की तुमच्या शरीरासाठी उपयोगी पडणारे आहेत आणि बाजारात पण स्वस्त भेटतात, एवढं महाग नाही भेटते अशा भाज्या. तर नक्कीच पहा. आता ही जवळजवळ शिजलेलीच आहे, तसं म्हटलं तर काहीच नाही वावगं शिजायला. मी आता बारीक गॅस करून ठेवलेली आहे, अजून बंद नाही केला गॅस, बारीकच ठेवलेला आहे. आणि अशा पद्धतीने मी तोंडलीची भाजी करते. माझ्याकडं 2-4 दिवसाला 8 दिवसाला ही भाजी बनते आणि आमच्याकडे आवडीने सर्व खातात, एकदम आवर्जून खातात. तोंडलीची भाजी म्हणल्या माझ्यासाठी ठेव थोडी अशी म्हणणारी लोकं आहेत आमच्याकडं आणि अशीच खातात. तसं तुम्ही एकदा बनवून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल, तुमच्या फॅमिलीला सर्वांना आवडेल आणि बनवून खा हेल्दी भाजी. तर किती सुंदर दिसते बघा, मोकळी फडफडीत झालेली आहे आणि रंगही ढलला नाही तिचा, किंवा अगदी सुगंधित भाजी तयार झालेली आहे. तर माझी ही आयडिया कशी वाटली, कशी वाटली ही भाजी करण्याची पद्धत नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि कुठून पाहताय व्हिडिओ ते बी सांगा, ते बी पण मला आवडेल मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ कुठून कुठून पाहताय तुम्ही ते पण नक्कीच आवडेल मला. नक्कीच व्हिडिओ बनवत जा, खात जा, हेल्दी रेसिपी खायला घालत जा मुलाबाळांना. हे आपलं झालेलं आहे काढून आता.
पहा किती दिसते मस्त भाजी. वाटतं का नाही खावंसं लगेच. रंगही वेगळे वेगळे तऱ्हेचे बनतात मस्त. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय, परत भेटूया.